Audio Jungle. Audio Jungle.
खाली मुंडकं वर पाय.
ग्रामसेवकचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
मुसळे साहेब
या तर बाई प्रशासक
आम्ही त्यांच्यासाठी पाण्यात येणार, त्यांना पूजा इकडं भाभी तुमचं का
आमच्या माणसाला जर काही जर झालं तर तुम्ही जिम्मेदार आहे.
भाभी तर तुमच्या
बघू द्या, जाऊ द्या ना.
मुसळे मुसळे साहेब कुठे आहेत? चोपडे साहेब.
पाण्यात आला.
ऐकू दे.
जयदेव, जयदेव, एक मिनिट ऐका. अं, तुम्ही अं, दोघांनी जे काही निवेदन आलं होतं यांचं किंवा असं असं अतिक्रमण काढावं, यापूर्वी पण ते पंचायत समितीला आले होते, त्यावेळेस तुम्हाला आपण समोर बोलून घेतलं होतं, तुम्ही काय कारवाई करता म्हणून तुम्हाला लेखी पण तुमच्याकडून घेतलं होतं, त्याच्यावर तुम्ही काय काय कारवाई केलेली आहे?
आपण त्यांना नोटिसा दिलेली आहे आणि अंतिम नोटीस देऊन
हां, किती किती नोटिसा दिल्यात?
दोन दिलेले आहे.
संबंधित जे जे अतिक्रमण धारक आहेत त्यांनी म्हणल्याप्रमाणे त्यांची तुम्ही भेट घेऊन त्यांना सांगितलं हे अतिक्रमण एक तर स्वतः काढा किंवा तुमचं नियमाप्रमाणे काढण्यात येईल, काय बोललात?
हो. हो. हो.
मग पुढची जी कारवाई होती त्यांच्या मागणीनुसार ते त्या ठिकाणी पंचायत समितीला सुद्धा आले होते, त्यावेळेस प्रशासक या नात्याने आणि तुम्ही अ, या ठिकाणी ग्रामपंचायत अधिकारी म्हणून आम्ही ही कारवाई करतो अशा पद्धतीने आपण मागच्या वेळेस तुम्ही म्हणला होता. मग आता आज आजचा जो प्रसंग आहे या प्रसंगापर्यंत येऊ देण्याचं थोडं मागे सरका.
अरे ते दगड खालीवर
तुम्हाला आंदोलनापर्यंत ते आलेले आहे.
कारवाई चालू आहे.
हा.
दोन महिन्याच्या कालावधीमध्ये अतिक्रमण काढण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि दोन महिन्याच्या कालावधीमध्ये आंदोलन अं, प्रक्रिया
मग आता तुम्हाला किती दिवस लागणार आहे हे कारवाई करायला?
दोन महिन्याचा कालावधी- दोन महिन्याचा कालावधी लागेल आपल्याला पूर्ण करण्यासाठी, कारण अंतिम एक नोटीस देणं बाकी आहे. अंतिम नोटीस देऊन दोन महिन्याच्या कालावधीमध्ये पूर्ण अतिक्रमण करण्याची प्रक्रिया पूर्ण होईल.
तुम्हाला दोन महिने नाही आता कालावधी मिळणार, तुम्हाला एक महिन्यामध्ये ही कारवाई करावी लागेल.
आमच्या माणसं पाहिलं तर तुम्ही बाहेर काहून बोलता?
आज बोला.
आज बोला.
इकडे दोन मिनिटं बाहेर या, वरिष्ठांशी चर्चा करा ना तुमचं.
यांना काही फरक पडत नाही सर.
जयदेव म्हणते ते बरोबर आहे. मागच्या वेळेस आपण बोलून घेतलं.
यांना काही फरक पडत नाही, ते काही जुमानीत नाही. ते
तुम्ही दिलेली तुम्ही होते, आम्हाला लिखित देणार.
निवेदनाला जुमानीत नाहीत, कशाला जुमानीत नाहीत?
आता तुम्ही हे एवढ्या
केराची कोपरी समजतात ते निवेदनाला.
तुम्ही कालावधी
करायचं काय? प्रशासकचं करायचं काय? सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
ग्रामसेवकचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
आता तुम्हाला नियमाप्रमाणे कारवाई करणार असला तर त्यांच्याकडून वेळ मागून घेता येईल, आणि तुम्ही जर करणार नसला तर आजच सांगा, म्हणजे वरिष्ठ कार्यालयाला हे करता येईल किंवा तुम्ही तुम- नियमात बसणार आहे, जे नियमात बसणार आहे पूर्ण अतिक्रमण तुम्हाला पक्षपातीपणा करता येणार.
नियमाने जेवढं काढता
बाय वीस त्यांचं ठेवून बाकीचं काढू.
कुणाला बांधकाम परवानगी दिला असला तुमचा नियम बाह्य येते सगळं, तुमच्यावर कारवाई होईल.
नाही दिलेलं आहे,
आपण कुणालाही बांधकाम परवानगी दिलेली नाही.
किंवा आता फेरफारला कुणी जरी प्रकरण दिलं तुम्हाला त्याचा फेरफार देखील करता येणार नाही, स्पष्टपणे सांगा.
फेरफार बंद केलेले आहे.
तुम्ही तिथं
भाडेपत्रावर पक्के बांधकाम करता येतात का? आरसीसी बांधता येतात का?
नाही.
मग कस काय बांधण्यात आले? मग ते जमीन दोष झालेच पाहिजे ना.
त्या
कसं म्हणता पंधरा बाय वीसचं बांधकाम ठेवू त्यांचं?
पंधरा बाय वीस नाही, पंधरा बाय दहा नाही, नियम बाह्य आहे.
सगळ्या जमीन दोष झालं पाहिजे.
कारवाई करणं.
गेवराई तालुक्यातील तलवाडा या ठिकाणी गेली नऊ महिन्यापासून अतिक्रमधारकाचा जो काही संदर्भ चालू होता, वारंवार ग्रामपंचायतला नोटिसा देऊन या ठिकाणी तलवाड्यामध्ये जो होत झालेला अतिक्रम हे काढण्यासाठी त्या ठिकाणी सामाजिक कार्यकर्त्यांनी ग्रामपंचायतला निवेदन दिलं आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून प्रत्येक वेळेस अधिकाऱ्यांना नोटिसा देण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलं. आज त्यांच्या मनाचं संकुचन न झाल्यामुळे मागील तीन दिवसामध्ये त्यांनी जलसमाधी आंदोलन या संदर्भामध्ये त्यांनी एक उपोषण करण्यात आलं आणि या उपोषण संदर्भामध्ये आज त्यांनी या ठिकाणी जल आंदोलन समाधी या ठिकाणी आंदोलन केले आणि त्यांचंच आंदोलन सोडण्यासाठी गेवराई तालुक्यातील वरिष्ठ अधिकारी, विस्तार अधिकारी या ठिकाणी आहेत आणि त्याच अधिकाऱ्याच्या म्हणण्यानुसार ग्रामपंचायतच्या प्रशासक नियमानुसार लेखी निवेदन निवेदन देऊन त्या ठिकाणी आंदोलन मागे घेण्यात आले. नेमकं या संदर्भात आपण विचारणार आहोत की आपण या ठिकाणी जो काही अतिक्रमधारकाचा जो प्रश्न आहे तो प्रश्न आपण कशा पद्धतीने सॉल्व्ह केला आणि आपण किती दिवसाचा कालावधी त्यांना दिलाय?
आज रोजी
पुढे
आज रोजी या ठिकाणी जे काही खिजरभाई आणि त्याचबरोबर जयदेव शिंगणे त्यांचे सहकारी यांनी अतिक्रमण जे काही तलवाडा या गावामध्ये बसस्टँडकडे जाणाऱ्या रस्त्याच्या बाबतीमध्ये अतिक्रमण झालेलं हे काढावं यापूर्वी त्यांनी निवेदनं दिले होते. संबंधित ग्रामपंचायतला त्यांनी निवेदन दिल्यानंतर वरिष्ठ प्रशासनाने सूचना दिली होती की बुवा आपण नियमाप्रमाणे कारवाई करावी. संबंधित ग्रामपंचायतने काही नोटीस वगैरे दोन नोटीस दिलेल्या आहेत, परंतु अंतिम जी प्रक्रिया आहे त्यांची तर ती करण्या पूर्ण करण्यासाठी त्यांनी ग्रामपंचायतचे प्रशासक चोपडे साहेब आणि ग्रामपंचायत अधिकारी मुसळे साहेब यांनी वेळ मागितलेला आहे. आज आंदोलनासमोर आंदोलकासमोर त्यांनी लेखी या ठिकाणी दिलेला आहे की पुढील कारवाई एक महिन्यामध्ये नियमाप्रमाणे जी काही करणं आवश्यक आहे ती कारवाई आम्ही एक महिन्याच्या कालावधीमध्ये पूर्ण करू असं त्यांनी लेखी या ठिकाणी आंदोलकाला लेखी देऊन विनंती केली प्रशासनाला सहकार्य करावं म्हणून. आणि या ठिकाणी आंदोलकांनी देखील ती मान्य केली की एक महिन्यामध्ये तरी किमान कारवाई नियमाप्रमाणे झाली पाहिजे. यावर त्यांनी आंदोलन मागे घेतलं. मी प्रशासनाच्या वतीने त्या आंदोलकाचेही प्रशासनाला सहकार्य केल्याबद्दल आभार मानतो.
साहेब, त्या ठिकाणी तुम्ही जे म्हणताय अतिक्रम धारकाचा जो मुद्दा आहे हा मुद्दा गेली की नऊ ते दहा महिन्यापासून सुरू आहे आणि नऊ ते दहा महिन्यापासून प्रशासनाला वारंवार सांगून, पण साहेब हे आजचं अतिक्रम हे आजचं नाही. आपण या तलवाड्यामध्ये ग्रामपंचायतचे विस्तार अधिकारी म्हणून काम पाहिलेलं आहे. हा अतिक्रमधारक हा तुमच्या काळात देखील त्या ठिकाणी होता आणि आजही तिथेच आहे. पण आज असं का वाटलं की या प्रशासनाला की आपण अतिक्रमधारकाच्या मान्य मागण्या पूर्ण करण्यासाठी आणि त्या ठिकाणी संबंधित लोकांना नोटिसा देऊन त्या ठिकाणी अतिक्रम काढण्यासाठी आपला जो प्रशासक आहे तो प्रशासक कशा पद्धतीमध्ये काम करतो यावर आपलं काय मत असणार?
त्यांना आपण सूचना दिली, ग्रामपंचायत ॲक्टमध्ये जी तरतूद आहे या पद्धतीने तुम्ही कार्यवाही करावी आणि जर तुमच्या अखत्यारीमध्ये हा विषय येत नसेल तर संबंधिताला सांगणं किंवा वरिष्ठ कार्यालयाकडे सूचना करणं किंवा त्यांच्याकडे हा प्रस्ताव देणं. यापूर्वी प्रशासक आणि ग्रामपंचायत अधिकाऱ्यालाही सांगितलं किंवा जी काही आंदोलकांची मागणी आहे की या तलावाला त्यापासून धोका आहे, प्रथम तुम्ही तलावाचे जे अधिकारी आहेत संबंधित ज जलसंधारण विभाग वगैरे यांना डेप्युटी इंजिनियर, त्यांचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांना देखील ते तात्काळ दाखवा की सदरील अतिक्रमणामुळं या तलावाला धोका होऊन तात्काळ काही जीवितहानी होण्याचा धोका आहे का?
सर सर अतिक्रम फक्त हा तलावापुरता मर्यादित नाहीये. अतिक्रम जवळपास तलवाड्यामध्ये अनेक ठिकाणी अतिक्रम आहेत. जसं तुम्ही आता तळ्याचा मुद्दा घेतला, त्याच्यानंतर जिल्हा परिषद शाळेसमोरचं अतिक्रम आहे, त्याच्यानंतर बारो रस्त्या ठिकाणी अतिक्रम आहे. या अनेक ठिकाणी अतिक्रमधारकांना महिलांना पाणी आणण्यासाठी त्या ठिकाणी जावं लागतं. हा देखील मुद्दा तितकाच महत्त्वाचा आहे. फक्त बारो किंवा तळ्याची पाळू हा फक्त अतिक्रमधारकाचा मुद्दा नाहीये. याच्यावर आपलं काय मत असेल?
नाही, त्यामध्ये दोन्ही मुद्दे त्यांच्या निवेदनामध्ये आहेत. एक तर तलावाचा धोका होऊन जीवितहानी होऊ शकते आणि दुसरी गोष्ट रहदारीचा देखील प्रश्न निर्माण होतोय मोठ्या प्रमाणामध्ये, असे त्यांच्या निवेदनामध्ये आहे. त्या अनुषंगाने तात्काळ ही नियमाप्रमाणे कार्यवाही ग्रामपंचायतनी करावी. जर त्यांच्या अखत्यारीत येत नसेल तर ते वरिष्ठ कार्यालयाकडे त्यांनी तसा प्रस्ताव सादर करावा. आणि या व्यतिरिक्त आपण जे मुद्दा मांडला किंवा इतर ठिकाणी पण अतिक्रमण आहेत, जसं की जिल्हा परिषद शाळेच्या समोर आहे किंवा सार्वजनिक बारवाच्या परिसरामध्ये आहे, याचा देखील ग्रामपंचायतनी नकाशे वगैरे काढून त्याचा शोध घ्यायचा आहे की हा सदरील जागा किती आहे किंवा जे काही स्मशानभूमीची जागा आहे, कब्रस्तानची आहे, ही कुठपर्यंतची हद्द आहे, याच्या व्यतिरिक्त जी जागा आहे ही कुणाच्या ताब्यातली जागा आहे, कुणाच्या अखत्यारीतली हा ही जागा आहे, याचा शोध घेऊन संबंधित त्या त्या डिपार्टमेंटकडून सदरील अतिक्रमण काढण्याबाबतची कार्यवाही ग्रामसभेमध्ये देखील तो मुद्दा घेऊन ग्रामपंचायतनी त्यांच्याकडे ती वर्ग करून करणार.
मागचं जे अतिक्रमण संदर्भ होता, स्वतः ग्रामपंचायतचे उपसरपंच यांनी जवळपास जिल्हा परिषद शाळेसमोरचे झालेला अतिक्रम आहे हे अतिक्रम हटवण्यासाठी जिल्हा परिषद कार्यालया ठिकाणी पत्रव्यवहार केला आणि पत्रव्यवहार करत असताना त्यांच्या नोटिसाला प्रशासनाने उत्तर दिलं, पण अद्यापही त्या ठिकाणची कारवाई होत नाही. तशी हीच नॉमिनल तळ्याचे पाळू देखील तसंच काही गोलगच्चे आहे का असं तुम्हाला वाटतं?
नाही, त्याबद्दल आपण जी काही त्यांचं कर्तव्य आहे ग्रामपंचायतलाच आधी त्यांचे जे काही अखत्यारीमध्ये येणारे अतिक्रमण आहेत किंवा गावठाणाच्या हद्दीतले अतिक्रमण आहेत किंवा सार्वजनिक जागेचे आहेत, तर हे ग्रामपंचायतचे जेवढा अधिकार कक्षेमध्ये येते त्यांनी ते ग्रामपंचायतनी करणं. आज समजा प्रशासक आहेत, कार्यकारी मंडळ जर नसेल तरी ग्रामसभा घेऊन त्यावर निर्णय घेणं आणि कायद्यामध्ये काय बाजू आहे याची परिपूर्ण पाहणी करून त्यांनी ती कारवाई करणं अपेक्षित आहे. आणि तशी सूचना यापूर्वी पण आपण त्यांना दिलेली आहे. आज देखील सर्वांच्या समोर त्याच पद्धतीची त्यांना सूचना देण्यात आली.
या ठिकाणी आंदोलनकर्ते आहेत आणि त्यांच्या मागण्या जे काही आता प्रशासनाने लेखी अहवाल दिला आणि लेखी अहवाल दिल्यानंतर त्यांनी ते आंदोलन मागितले. आपण या गोष्टीला सहमत आहात की प्रशासनाने आपल्याला लेखी दिला यावर आपलं सहमत आहात?
आता आम्हाला ह्यांनी एक महिन्याचा वेळ मागितला. पहिले बी आपल्याला दोन नोटीस ह्यांनी दिले. आम्ही जलसमाधीचा इशारा देत होतो त्यावेळेस हे नोटीस त्यांना काढीत होते. आणि ह्या बाबतीत आमचे सात आठ महिने वेळ निघून गेलेला आहे, ह्यांनी काही कारवाई केलेली नाही. पण ह्यांनी आज बी आम्हाला एक महिन्याचा वेळ मागितला, अजून एक महिन्यात ह्यांनी अतिक्रमण काढलेलं नाही तर आम्ही सव्वीस फेब्रुवारी रोजी अजून जलसमाधी आंदोलन करणार आहोत.
नाही, मुद्दा तुमचा फक्त तळ्याच्या परिसरातला आहे की जिल्हा परिषद शाळा आहे किंवा तलवाडा सर्कलमध्ये जे काही झालेला अतिक्रम याच्यावर आपलं काही दुमत आहे की फक्त शाळा तलावाच आहे, आपल्याला काय वाटणार?
आमचा आमचा मुद्दा तळ्याचं बी आहे. समजा हे तळ्याच्या संरक्षण भिंती लगट जी आहे ह्याच्यामुळं जीवित आणि वित्तहानी होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आणि आम्ही सुद्धा शाळेचं जे अतिक्रमण झालेलं आहे ते निवेदन आम्ही दिलेलं आहे, तुम्हाला एक आम्ही त्याची पोचपावती देऊन टाकू. कारण की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांच्या आदेश असताना सुद्धा ते अतिक्रमण करण्यात आलेले नाही. आज आमच्यापाशी ओसी नाही, ओसी असल्यावर आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देतो.
नाही, महाराष्ट्र सरकारने ज्या ज्या ठिकाणी आता महाराष्ट्रामध्ये जे काही अनेक ठिकाणचे अतिक्रम आहेत त्या ठिकाणी काही जणांचे किल्ले आहेत, काही जणांचे मंदिर आहेत, दर्गे आहेत, अनेक ठिकाणी मंदिर आहेत, त्या संदर्भात देखील त्या ठिकाणी अतिक्रम आहेत. मग हा मुद्दा तुमच्यामध्ये आहे का की नुसता तळ्याच्या पाळूचाच आहे?
नाही, आजचं तर समजा आमचं तळ्याचा पाळूच आहे बरं का. तुम्ही म्हणता ना आता काही लोक रहदारीसाठी राहण्यासाठी आहे तर त्यांचं आम्हाला काही देणं घेणं नाही, त्यांना तर हक्काची पीटीआर द्या देण्यात यावे शासनाकडून. पण हे जे तात्पुरत्या व्यवसायासाठी दिलेले होते ह्याची खरेदी विक्री झाली, ती पाच हजारची जागा चाळीस पन्नास लाखाला कशी विकती? हां, ते
नाही, तो विकण्याचा भाग तो ज्यांनी धरलेली त्यांनी विकली तो त्याचा भाग आहे, तो तुमचा आमचा भाग नाही.
मग ते विकता विकता येत नाही, ती जागा विकता येत नाही. ती जागा आम्हाला स्वतःला समजा तात्पुरत्या व्यवसायासाठी साठी दिलेली आहे. आपल्याला भविष्यात ते जागेची गरज भासली तर आपल्याला ते काढण्याचा अधिकार ग्रामपंचायतला आहे. आमचं हेच म्हणणं आहे की कारण की तिथं शाळा, दवाखाने, बँका, बसस्टँड सारं तिकडं आहे आणि रहदारीस नेहमी नेहमी अडथळा होतं. तुम्ही गावातले आहे, तुम्ही पा पाहत आहे काय समस्या?
नाही, मला एक मुद्दा विचारायचा आहे की ज्या वेळेस तलवाडा ग्रामपंचायतमध्ये वीस वर्षे पंचवीस वर्षे सत्ता भोगणाऱ्या राजकर्त्यांनी जे काही स्वतःच्या दोन मतापोटी लोकांना व्यवसाय करण्यासाठी त्या ठिकाणी जागा दिलेली आहे आणि ती जागा आज काही व्यवहार होत आहेत ते होत आहेत, पण तुम्हाला असं का वाटलं प्रशासक लागल्याच्या नंतरच तुमच्या मनामध्ये अशी संकल्पना का आली की नेमकं मी अतिक्रमधारक का बाजूला सरकावे?
प्रशासक लागल्यापासून नाही, पहिली बॉडी होती. तुम्ही आमचं निवेदन पहा, तीस सहा दोन हजार पंचवीसला आम्ही पहिलं निवेदन दिलेलं आहे, तेव्हा ग्रामपंचायत अस्तित्वात होती, बॉडी होती.
अच्छा, हा, त्यावेळेस त्यावेळेस सरपंचांनी काही त्याच्यावर उठाव केला
आम्ही काय हा काहीच काहीच नाही, सरपंचांनी नाही आणि पहिले जे पाटील साहेब होते ग्रामसेवक त्यांनी सुद्धा काही ॲक्शन घेतलेलं नाही. पण ह्या अधिकाऱ्यांनी आपल्याला दोन वेळेस वेळोवेळी लेखी दिली, आम्ही कारवाई करतो, ह्या मागण्यासाठी तुम्ही आंदोलन उपोषण करू नका, आम्ही करीत नव्हतं. पण आज आमच्या ह्याला केराची टुपली दाखवल्यामुळं आम्ही हे आंदोलन केलेले आहे आज. आणि सव्वीस जा फेब्रुवारी रोजी बी आम्ही हे करू, नाही काढलं तर आम्ही आमच्या निर्णयावर ठाम आहे.
या ठिकाणी आंदोलनकर्त्यांनी ज्या आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत, अधिकाऱ्यांनी हे आपल्या लेखी आश्वासनानंतर त्या ठिकाणी त्यांना लेखी आश्वासन दिले आणि त्यांच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलकांनी आंदोलन मागे घेण्यात आले. आता नेमकी ग्रामपंचायत एक महिन्यामध्ये कुठली कारवाई करणार आणि कशा पद्धतीत कारवाई करणार हे येणाऱ्या काळातच आपल्याला पाहायला भेटणार आहे. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा BAHUJAN SAINIK MAHARASHTRA. कॅमेरामॅन सोबत सुरेश गांधले. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.